सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. खूप महत्त्वाचा विषय आहे की पुण्याचा कारागृहाचं ग्राउंड आणि दोन हजार बावीस तेवीसची पोलीस भरतीबाबत जे काही सध्या सुरू आहे पोलीस भरती आणि उर्वरित पाच टक्केची पोलीस भरती राहिली आहे, त्याच्यामध्ये मग सीपी मुंबईच्या चारही घटकाची लेखी परीक्षा जे की दहा अकरा बारा तारखेला जे काही पाठीमागचं परिमंडळ सातचं परिपत्रक होतं त्याचं संपूर्ण विश्लेषण दिलेलं आहे. आणि मुंबईबरोबर सगळ्यात जास्त त्रासदायक ठरणारी पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीस मधील घटक तो म्हणजे कारागृह घटक पुणे जिल्ह्याचा. सो अजून सुद्धा फिजिकल सुरू नाहीये, लेखी परीक्षा तर लांब आहे, डीव्ही मेडिकल जॉईनिंग ह्या गोष्टी अजून त्रासदायक होणार आहेत. त्यामुळं पाठीमागे सुद्धा एक दोन दिवसापूर्वी मार्गदर्शन केलेलं होतं आणि आज सुद्धा पुण्याच्या कारागृहाबद्दल लेटेस्ट आत्ताची अपडेट कशा पद्धतीने असणार आहे आणि त्याच पद्धतीनं आपल्याला पुढील दिशा काय करायची आहे लक्षात ठेवा. ह्याच्या आधी पण सांगितलं होतं पण एवढा प्रतिसाद पोरांचा मिळाला नाहीये, हीच वस्तुस्थिती आहे पोलीस भरती करणाऱ्या मुला मुलींची. तर आज खूप महत्त्वाचा विषय असणार आहे, सांगतोय त्या पद्धतीने सर्व मुलांनी दिलेल्या सूचनांचं पालन करा आणि लवकरात लवकर एकत्र येऊन आपल्याला ह्या एकीच्या बळावरती हे सक्सेस आपल्याला मिळवायचं लक्षात ठेवायचं. गेले खूप महिने झालं खूप महिने झालं मी तर माझ्या माध्यमातून धडपडतोयच, ऑफिशियल कॉल असतील, त्याच पद्धतीनं इन्फॉर्मेशन घेणं असेल, अपडेट घेणं असेल आणि त्याचबरोबर आर टी आय सगळ्यात जास्त पुणे कारागृहाला सातवा आर टी आय माझा गेलेला आहे. वारंवार मी त्यांना त्रास देत आहे. माझं कर्तव्य आहे की मला मुलांच्या बाजूने उभा राहायचं आहे. सहावा आर टी आयला मला पॉझिटिव्ह उत्तर आलेलं होतं आणि ते सुद्धा तुमच्यापर्यंत विश्लेषण केलेलं होतं. कुणी एवढा आर टी आय केलं नसेल आज काय तेवढं मी एका डिपार्टमेंटला केलेलं आहे. त्यामुळं आज त्याच व्हिडिओचं किंवा त्याच पुढचं मार्गदर्शन कशा पद्धतीने करायचं आहे हे पाठीमागं पण सांगितलं होतं, पण एवढा रिस्पॉन्स भेटलेला नाहीये. त्याचं संपूर्ण विश्लेषण आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून आता करायचं आहे. सुरुवातीला एक विनंती करतोय, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून पुण्याच्या कारागृहाबद्दल असू दे, मुंबई पोलीस भरती असू दे किंवा महाराष्ट्र पोलीस भरती असू दे, वनरक्षक असू दे, इतर पोलीस भरती असू दे किंवा इतर भरती असू दे, सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला स्टार्टला ऍड पडल्यापासून ऍड पडायच्या अगोदर आणि शेवटपर्यंत अगदी जॉईनिंग होईपर्यंत सगळी अपडेट, सगळी माहिती अगदी मोफत आपल्याकडून तुम्हाला प्रोव्हाइड केली जाते. त्यामुळे लगेचच आपल्याला चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच पद्धतीनं दोन टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही दोन्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. तर पाठीमागची हिस्ट्री तुम्हाला मी ह्याच्या अगोदर पण सांगितलं होते आणि ह्याच्या थोडक्यात मी सांगतोय आणि मग आपल्याला आपली दिशा ठरवायची की कशा पद्धतीने करायचं आहे. त्याचबरोबर सुरुवातीला एक दहा ते वीस सेकंद इन्फॉर्मेशन देतोय. दोन हजार एकवीस बावीस तेवीस चोवीस भरतीच्या जे काही पोलीस भरती होती, दारूबंदी पोलीस होतं, वनरक्षक होतं, शेवटच्या टप्प्या टप्प्यामध्ये आपण ऑनलाईन फिजिकल बॅच ही सुरू केलेली होती आणि पुण्याला सुद्धा आपण चालू करतोय. अगदी पंधरा पंधरा दिवसात वीस वीस दिवसात चॅलेंज देतोय. दोन ते चार मार्क वाढायलाच पाहिजे कोणत्याही परिस्थितीमध्ये, किंवा हाय त्याच्यापेक्षा कमी होता कामा नये. आणि मुलांची भीती आहे सध्या की सर मार्क कमी पडल्यात, गोळ्याला कमी पडल्यात, शंभर मीटरला कमी पडतात, स्टा ब्लॉक म्हणजे काय माहित नाही, स्टार्टअप माहित नाही, मिड माहित नाही, एंड माहित नाही, आठशे मीटरला काय करायचं, सोळाशे मीटरला काय करायचं, कोणता फॉर्म्युला वापरायचा, जायचा अगोदर काय घेऊन जायचं, कसं प्रॅक्टिस करायचं, हे सगळं सोडून या आपल्या शेवटच्या पंधरा दिवसाच्या वीस दिवसाच्या बॅचमध्ये असणार आहे. अतिशय महत्त्वाची बॅच असणार आहे. पुणे पोलीस कारागृह भरतीबद्दल आपली बॅच आपण सुरू करतोय फिजिकलची. शेवटच्या पंधरा दिवसाचं नियोजन असं खतरनाक असणार आहे की जे जे घेतील त्यांना त्यांना मार्क पडणार आणि त्यांच्यामध्ये चेंजेस होणार, हे मात्र नक्कीच. तर दोन हजार एकवीस पासून दोन हजार चोवीस पर्यंत ऑनलाईन फिजिकल आपण सुरू केलेलं आहे पहिलं महाराष्ट्रामध्ये, ज्याला खूप मोठ्या प्रमाणात यश आलेलं आहे. सो याच्याबद्दल मी पर्सनल व्हिडिओ बनवून तुमच्यापर्यंत पोस्ट करतोय, तरी सुद्धा ज्यांना ॲडव्हान्स प्रवेश घ्यायचा असेल त्यांनी ह्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा, तुम्हाला आपली टीम मदत करेल. तर आपण मेन पॉईंटवरती येऊयात की पुणे कारागृहबद्दल पाठीमागे सहा आर टी I टाकल्यानंतर सहावा आर टी आयला प्रामाणिकपणे त्यांनी उत्तर दिलं होतं की पोलीस भरतीचा विषय पुणे कारागृहाचं ग्राउंड जे आहे ते आम्ही सुरू करणार आहोत आणि त्याला आम्ही पूर्वतयारी करत आहोत आणि लवकरात लवकर सुरू होईल, एवढं एकच उत्तर होतं. तदनंतर मला वाटते आता बारा ते तेरा दिवस होऊन गेलेले आहेत आणि ती पण इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोच केलेली होती. तदनंतर पाठीमागं दोन तीन दिवसामध्ये जे अपडेट घेतलेले शेवटचे अपडेट म्हणतोय, त्या अपडेटमध्ये त्यांनी सांगितलेलं होते की आम्हाला दहा तारखेच्या आसपास सुरू करायचं आहे पुणे कारागृहाचं ग्राउंड, किंवा दहा तारखेच्या आसपास एखादं परिपत्रक येईल आणि त्याच्यामध्ये सगळी इन्फॉर्मेशन असणार आहे. सो अशा पद्धतीनं शेवटचे अपडेट होते. मग आता ही जर अपडेट असली तर अजून सुद्धा कोणत्याही पद्धतीने काय नाही, अजून सुद्धा चार पाच दिवस आहेत आपल्याकडं, थोडीशी वाट बघूयात. पण त्याच्या अगोदर आपल्याला एक काम करायचं आहे, आपल्याला डिपार्टमेंटवरती विश्वास ठेवून चालणार नाही याची नोंद घ्यायची आहे. आपल्याला एकत्र येणं गरजेचं आहे. आपण एकत्र येत आहोत, सहाशे मुलं एकत्र झालेत, सहाशे मुलं मुली एकत्र झालेत आणि महाराष्ट्रामध्ये एक लाख मुलं पुण्याचं ग्राउंड देणार, लक्षात ठेवा. त्यामुळे ह्या मुलांपर्यंत आपल्याला पोहोचायचं आता, जेणेकरून आपल्याला सर्वांना एकत्र येता येईल. आणि जोपर्यंत आपण एकत्र येत नाही, हे बघा पाच सहाशे मुलं एकत्र आलेत, हे सगळे आपलेच विद्यार्थी आहेत, पण विषय अशा पद्धतीने त्यातले शंभर लोक लाईव्ह असतात, बाकी कोणी नसते. सो एक दिवस ठरवून आपल्याला मेल मोहीम करायचा आहे, हे पण तुम्हाला मी अगोदर सांगितलं होतं. कमीत कमी पाच हजार मेल जायला पाहिजे, कमीत कमी पाच हजार मेल गेलं डिपार्टमेंटला की डिपार्टमेंट उठणार, जागं होणार आणि काही पण करून सगळ्या गोष्टी करणार, हे मात्र नक्कीच. तोपर्यंत दुसरी बाजू सुद्धा मी प्लॅनिंग केलेलं आहे, ते आपल्या ग्रुपमध्ये सांगणार आहे की पुढची प्लॅनिंग जे आहे ते आज संध्याकाळपर्यंत आपल्या ग्रुपमध्ये असणार आहे. अतिशय जबरदस्त प्लॅनिंग करून हे पुण्याचं ग्राउंड आपल्याला सुरू करायचं आहे, हे मात्र नक्की. त्यामुळं आत्ताच्या घडीला खूप महत्त्वाचा विषय आहे, एवढं सांगून सुद्धा मुलं एकत्र येत नाहीयेत. त्यामुळं पोलीस भरतीतली जे पाठीमागपासून आजपर्यंत लढत आलोय या मुलांच्या मुळे आपल्याला हत्यार टाकावं लागतं, लक्षात ठेवा. तुम्ही फक्त एकत्र या, बाकीचा निकाल आणि बाकीचं वे, बाकीचा रस्ता मी सांगतोय, तुम्ही टेन्शन काय घेऊ नका. समजलं काय म्हणतोय? सो या ग्रुपच्या खाली जे काही पुणे कारागृहाची लिंक दिलेली आहे ग्रुपची, सगळी एकत्र यायची आहेत, त्याची लिंक सर्व विद्यार्थ्यांनी जॉईन पण करून घ्या. जे जे पुणे कारागृहाला आहेत आता बघत आहेत त्यांनी या व्हिडिओच्या खाली मोर नावाचं बटन आहे, लक्षात ठेवा. आपले जे हेडलाईन आहे त्याच्या खाली मोर नावाचं छोटंसं बटन आहे इंग्लिशमध्ये, त्याच्यावर टच करा. आतमध्ये जाल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये गेल्यानंतर तुम्हाला पुणे कारागृह ग्रुपची लिंक अशी असेल आणि ब्ल्यू लाईनमध्ये लिंक असते, त्याच्यावरती टच करून तुम्ही ती पुणे कारागृहाची लिंक जॉईन करून घ्यायची आहे. अतिशय महत्त्वाचं आहे, कारण की तुम्ही जोपर्यंत एकत्र येत नाही तोपर्यंत आपण काही करू शकत नाही.
सहाशे मुलं फक्त एकत्र आलेले आहेत आणि सहाशे मुलांनी काही होत नाही. सहाशे, सातशे, आठशे त्यातली शंभर दोनशे फक्त मेल करणार, बाकी फक्त बघ्याची भूमिका घेणार. म्हणजे तुम्हाला लवकर यश पाहिजे की नको? कारण की या पोलीस भरतीमध्ये सगळ्यात त्रासदायक, वारंवार म्हणतोय, सगळ्यात त्रासदायक ठरलेला ग्राउंड किंवा घटक असेल तो म्हणजे पुणे कारागृहाचा घटक. पुणे कारागृहाचा घटक आहे जो त्रासदायक ठरलेला आहे. सो अशा पद्धतीनं विद्यार्थ्यांचे वारंवार प्रश्न आहेत की सर काय करायचं, कसं करायचं सांगा. फक्त दोन चार दहा लोक पेटून काय होणार नाही याची नोंद घ्यायची आहे. आपल्याला एकत्र यायचं आहे. ॲट अ टाइम जवळजवळ हजार दोन हजार प्लस मेल जर गेले तर शंभर टक्के येणाऱ्या काही दिवसांमध्ये हे ग्राउंड सुरू होणार आहे. आत्ताच्या घडीला काय प्रॉब्लेम आलाय तुम्हाला? आता ते मेल मोहीम सांगितलं, आपल्याला प्रयत्न करायला सांगितलं, आरटीआय पण सांगितलं. आरटीआयला सुद्धा जाणून बुजून वेळ होतोय, ठराविक पिरियडमध्ये आरटीआयचा रिप्लाय येत नाही, ही वस्तुस्थिती लक्षात ठेवायचं. त्यामुळे मुद्दाम या गोष्टीला वेळ होते की काय माहित नाही, पण सहाव्या आरटीआयला त्यांनी प्रामाणिकपणे जो रिप्लाय दिलाय तो रिप्लाय तुमच्यापर्यंत आपण पोहोच केलेला आहे. सहाव्या आरटीआयला जो काही रिप्लाय दिलेला आहे तो रिप्लाय आपण तुमच्यापर्यंत प्रामाणिकपणे पोहोच केलेला आहे, याची नोंद घ्यायची आहे. आता जो सातवा आरटीआय येईलच त्याची इन्फॉर्मेशन तर मी तुम्हाला सांगेलच, पण त्याच्या अगोदर आपल्याला ही जी काही मोहीम आहे ती मोहीम फत्ते करायची लक्षात ठेवायचं. कारण की वारंवार date पे डेट, डेट पे डेट, तारीख पे तारीख ह्या गोष्टीमध्ये मुलं त्रासलेले आहेत, लक्षात ठेवायचं. एक लाख मुलं आहेत, फक्त एकत्र सहाशे सातशे आलेले आहेत, लक्षात ठेवा. अशानं काही होणार नाही. आपल्याला त्या मुलग्यापर्यंत त्या मुलगीपर्यंत पोहोचायला पाहिजे, जेणेकरून आपल्याला लवकर लवकर आवाज उठवून या गोष्टीला पुणे कारागृहाला सुरुवात करता येईल. आणि दुसरी पण गोष्ट आहे ती आपल्या त्या जो काही पुणे कारागृहाचा ग्रुप आहे त्या ग्रुपवरती आज संध्याकाळपर्यंत सगळी सूचना देणार आहे की आपल्याला पुढचं वे कशा पद्धतीने असणार आहे. दुसरी गोष्ट, आत्ता सगळ्यात अडचण काय आहे, आत्ता सगळ्यात अडचण काय आहे, त्याच्या अगोदर आचारसंहिता, विधानसभा, त्याच्या अगोदर ग्राउंडचा प्रॉब्लेम, हो प्रॉब्लेम, ते प्रॉब्लेम, नंतर निकाल, नंतर खातेवाटप असेल आणि खातेवाटप होऊन सुद्धा एवढे दिवस एक महिना झालेला आहे तरी सुद्धा अजून ग्राउंड सुरू केलेलं नाही. आत्ताच्या घडीला हा मोठा प्रॉब्लेम आलाय की मुंबई पोलीसने चारही घटकाची लेखी परीक्षा परिमंडळ सातने जे काय अनाउन्समेंट केलेले परिपत्रक, त्या परिपत्रकामध्ये त्यांनी दहा अकरा बारा तारीख दिले आणि पाठीमागचं जो मी डेट सांगितली होती ती सुद्धा दहा ते बारा या तारखेच्या दरम्यान एखादं परिपत्रक येणार म्हणून तुम्हाला सांगितलं होतं. पण विषय अशा पद्धतीने आहे आता की मुंबईच्या जे काही चारही घटकामध्ये मुलं आहेत त्यापैकी कारागृह सोडून तीन घटकातली मुलं जवळजवळ पंधरा ते वीस टक्के मुलं मुली या पुणे कारागृहाच्या ग्राउंडसाठी आहेत. मग आता हा प्रॉब्लेम आलाय की ही मुलं फिजिकल देणार, जर ग्राउंड चालू करायचं म्हणलं पुणे फिजिकलला तर त्या डिपार्टमेंटला मोठं आव्हान असणार आहे की आता मुंबईचं ग्राउंड, मुंबईची लेखी परीक्षा चालू होणार आणि त्यातमध्ये मुलं असणार आणि ते मुलांना इकडं मुकावं लागणार. सो या गोष्टी आताच्या घडीला खूप महत्त्वाच्या आहेत की जोपर्यंत मुंबईचं लेखीचं परीक्षा होत नाही तोपर्यंत पुण्याचं ग्राउंड चालू होणार नाही, अशा पद्धतीने आताची कंडिशन आहे. सो ही कारण मान्य आहे आपल्याला, कारण की पंधरा वीस टक्के म्हणजे भरपूर मुलं आहेत की लेखी परीक्षा मुंबईला आहेत, कारण त्यांना सुद्धा तो हक्क आहे, कारण पुणे कारागृहाचं ग्राउंड त्यांचं असलं, आता माझीच काही मुलं मुली आहेत की त्यांना सुद्धा मुंबईला जरी लेखी परीक्षा असली कॉन्स्टेबल असेल, चालक असेल, बॅट्समन असेल, तर त्यातले कारागृहाला सुद्धा मुलं आहेत. पुणे कारागृहासाठी लक्षात ठेवायचं. मग ह्या मुलांनी करायचं काय, हा एक विषय आहे. त्यामुळे आताच्या घडीला एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे की सध्या स्थितीला या चार तारखेपासून सात तारखेपर्यंत एक महत्त्वाचं परिपत्रक हे मुंबई पोलीस भरतीच्या लेखी परीक्षेबद्दल अपडेट येणार लक्षात ठेवायची. ते आल्यानंतर कळून जाईल की शंभर टक्के कुठेपर्यंत ही लेखी परीक्षा आहे आणि लेखी परीक्षा झाल्यानंतर पुण्याचं ग्राउंड कधी सुरू होणार हे पण विषय आहे. पण एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे, मुंबईची लेखी परीक्षा झालेली झाली की काही दिवसांमध्ये पुण्याचं कारागृहाचं ग्राउंड सुरू व्हायला पाहिजे आणि त्यासाठी आपल्याला प्रयत्न करायला पाहिजे. जोपर्यंत तुम्ही एकत्र येत नाही तोपर्यंत ह्या गोष्टी पॉसिबल नाही आहेत, एवढं लक्षात ठेवायचं. याच्या आधी पण सांगितलंय, जेवढं डिपार्टमेंटला जेवढं सरकारला या मोठ्या मोठ्या भरत्या आहेत, या मोठ्या भरत्या लेट होतील तेवढा सरकारला फायदा असतो. कारण पाच वर्ष टार्गेट असते, जेवढं लेट होईल तेवढं त्यांना बरं असतं. विचार करा, पुण्याला ग्राउंडला जागा किती आहेत आणि त्यांचं बेसिक पेमेंट इंटू करा आणि फायनल किती येते बघा आकडा. सो महिन्याचं एवढं पेमेंट वाचलं. समजलं काय म्हणतोय, जेवढं डीव्ही लेट तेवढं मेडिकल लेट, तेवढंच बाकी सगळ्या गोष्टी नियुक्ती असेल आणि बाकी सगळंच लेट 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 होत जाते आणि याचा फायदा सरकारला होत असतोय. आणि एक विषय आहे की त्याच्या डोक्यात एक असतोय की आता जरी नाही भरले तर सुद्धा कारागृह चालतेच ना, कुठं कारागृह बंद पडलेत का, का मोठं काय घटना घडलेत का, नाहीये. त्यामुळे ह्या दृष्टिकोनातून, ह्या विचाराने, या गंज चढलेल्या माणसांनी ह्या मुलांचं वाटोळ करून टाकलेलं आहे. या महाराष्ट्रातल्या पोलीस भरती असेल किंवा वनरक्षक असेल, नाही कुठली पण भरती असू दे, टायमिंगवर सुरू नाही आणि टायमिंगवर एंड नाही, ही वस्तुस्थिती आहे महाराष्ट्रातल्या पोलीस भरती किंवा जे काय भरती करतात त्या मुलांची, लक्षात ठेवा. त्यामुळं आता ही जी लेखी परीक्षा आहे मुंबईची ती झाल्यानंतर पुण्याचं कारागृहाचं ग्राउंड सुरू होईल, पण त्याच्या अगोदर आपल्याला प्री प्लॅन करून ठेवायचे आहेत सगळे, की मुंबईची लेखी परीक्षा झालेली झाली की आपल्याला काय पण करून काय पण करून सगळे मोहीम फत्ते करून टाकायचे आणि लवकर लवकर पुण्याचं ग्राउंडचं जे काही राहिलेल्या गोष्टी आहेत दहा ते बारा दिवसामध्ये हे फिजिकल सुरू होऊन संपणार पण नाही याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं आत्ताच्या घडीला ज्यांनी ज्यांनी प्रॅक्टिस चालू केले किंवा पूर्ण आहे किंवा चव्वेचाळीस मार्क पडतात, बेचाळीस पडतात, चाळीस पडतात, अडतीस पडतात, एक लक्षात ठेवायचं, या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. कान देऊन ऐका की तुमचं ट्रॅव्हलिंग असेल, तिथं राहणं असेल, त्या पद्धतीनं जागरा जागरण असेल, पोटाचा एक विषय असतोय, फूडचा, म्हणजे काय खायचं काय प्यायचं, कसं आत जायचं, चार तास पाच तास सहा तास झोपायचं की तिथं जाऊन गेटवर बसायचं आणि कसं बिहेव करायचं, या गोष्टी लक्षात ठेवायचं. त्यामुळं तुमचं जे होम ग्राउंड आहे त्याच्यापेक्षा कमीत कमी दोन मार्क हे कमी पडतात. त्याचं रिझनच असं आहे की ट्रॅव्हलिंग आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी. आता मुंबईला तर पाक दुर्दशा बघितलेली आहे सगळ्या विद्यार्थ्यांनी की कशा पद्धतीनं ग्राउंड झालेलं होतं. पर डे दहा हजार पाचशे शेवटचं ग्राउंड झालं होतं, दहा हजार पाचशे वन डेला, एवढी पळवाल तितकी बघायला नको विद्यार्थ्यांना. सो ह्या गोष्टी त्रिकालवादी सत्य आहेत ज्यात तुम्हाला दिसले असतील पाठीमागे की कशा पद्धतीनं पळलेलं होतं, आणि त्याच पद्धतीनं पुण्याचं ग्राउंड सुद्धा हे अशाच पद्धतीनं होणार आहे की पर डे सहा हजार पाच हजार प्लस मुलांचं ग्राउंड एका दिवशी होणार. बारा चौदा दिवसामध्ये हे ग्राउंड पूर्ण होणार याची नोंद घ्यायची आहे. पाच ते सहा हजार प्लसच मुलं पर डे होणार आहेत, लक्षात ठेवायचं.
आणि एवढं ग्राउंड फास्टमध्ये होईल की तुम्हाला कळणार पण नाही की ग्राउंड कधी सुरू झालं आणि कधी संपलं. प्रत्येक विद्यार्थी मेसेज करणार, सर मला एवढे होते, त्यांनी असं केलं, त्यांनी तसं केलं, पण त्याच बेसवरती आपल्याला काय करायचं आहे या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. काय करायला पाहिजे आपल्याला आत्ताच्या घडीला? माप तुम्हाला बेचाळीस, चव्वेचाळीस, शेहेचाळीस मार्क आहेत, चाळीस मार्क आहेत, पण शेवटच्या टप्प्यामध्ये जाताना कसं जायला पाहिजे, प्रॅक्टिसच्या अगोदर किंवा नंतर, त्याच पद्धतीनं ग्राउंडच्या अगोदर एक दिवस दोन दिवस कशा पद्धतीनं आपल्याला काय करायला पाहिजे ह्या गोष्टींचं मार्गदर्शन नसल्यामुळं पुढे जाऊन तुम्ही प्रॉब्लेममध्ये अडकणार, लक्षात ठेवायचं. सो खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या तुमच्यापर्यंत मला ह्या जे काय ऑनलाईन फिजिकल आहे त्या शेवटच्या दिवसापर्यंत अतिशय महत्त्वाचं मार्गदर्शन तुम्हाला करायचं आहे. आणि यानंतर जे जे ॲडमिशन घेतील त्यांचा त्यांचा निकाल मात्र लावून द्यायचं काम आपण करणार आहे, लक्षात ठेवा. त्यामुळं सोबत मास्टर विशाल सर आहेत, लक्षात ठेवा, जीत ही नक्की असणार आहे. आणि त्याच पद्धतीनं यश आणि पुणे कारागृहाचं ग्राउंडमधील किंवा पुणे कारागृहाच्या एक जागेमधील तुम हजार किती जागा असतील त्याच्यामधील एक जागा ही तुमची असणार आहे याची नोंद घ्यायची आहे. मग ते मुलगी असू दे, मुलगा असू दे, महाराष्ट्रातील कुणी असू दे, एक लाख मुलं आहेत लक्षात ठेवा. याच्यामध्ये सुद्धा खूप मोठी कॉम्पिटिशन आहे. ग्राउंडमधनं हजारो लाखो मुलं बाहेर पडणार आहेत, लक्षात ठेवा. आणि जेवढ्या जागा आहेत त्याच्या दहा प्रमाणात मुलं लेखीला क्वालिफाय होतील, लक्षात ठेवा. आत्ताच विचार करा, एक दोन तीन चार मार्कांनी सर फिजिकलमधनं गेलो म्हटला की तीन वर्ष आले म्हणून समजायचं. पुढचे तीन वर्षामध्ये भरती होईल पण पूर्णपणे होणार नाही याची नोंद घ्यायची आहे. फक्त पडेल, हळूहळू सगळं कासवाच्या गतीने सरकार चालवेल आणि तुमचं वय हे तीन वर्षांनं प्लस होणार आहे याची नोंद घ्यायची आहे. एखादी भरती गावेल ना गावेल, नाही अडकून पडणार, एज बार होणार आणि मग पश्चातापशिवाय दुसरा पर्याय नाही, लक्षात ठेवायचं. त्यामुळं एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे की ग्राउंडच्या दोन दिवस अगोदर कशा पद्धतीने बिहेव पाहिजे, ग्राउंडमध्ये जाताना कसं पाहिजे, जाताना कसं जायचं, काय घेऊन जायचं, अगदी शूज पासून ते सगळ्या गोष्टी तुम्हाला या आपल्या फिजिकल बॅचमध्ये शेवटच्या टप्प्यामध्ये अतिशय महत्त्वाचं मार्गदर्शन असणार, लक्षात ठेवायचं. सो खूप महत्त्वाचा विषय आहे. ज्यांनी ज्यांनी पुणे कारागृहचा ग्रुप जो आहे टेलिग्रामचा त्यांनी जॉईन केलेला नाही, त्यांनी ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिले, ती लिंक पटकन जाऊन जॉईन करायची आहे, जेणेकरून तुम्हाला सगळं मार्गदर्शन तिथं भेटणार आहे. आणि पुढची दिशा जी आहे ते लवकर लवकर मुंबईचं लेखी संपली रे संपली की आपल्याला हल्लाबोल करायचा आहे, हल्लाबोल करायचा. त्याच्या आधी सुद्धा काही गोष्टी आहेत, त्याच्या आधी माझं आर टी I B T I येईलच, पण तोपर्यंत आपल्याला या गोष्टीवरती विश्वास नाही, कारण वारंवार या पुणे कारागृहाच्या लोकांनी आपल्याला दुजोरा दिलेला आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळे आपल्याला एक गोष्ट करायची आहे की एकीच्या बळावरती लवकर लवकर हे ग्राउंड सुरू करून दाखवायचं, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं ज्या लिंक आहेत ती लिंक सुद्धा तुम्ही इतरत्र शेअर करा, जेणेकरून सगळी मुलं महाराष्ट्रातली एकत्र येतील आणि सगळ्यांना या गोष्टीचा फायदा होईल. आणि लवकर लवकर ग्राउंड चालू झालं की लवकर लवकर तुमचं फिजिकल होईल, लवकर लवकर तुमच्या जे काही लेखीसाठी निवड आहेत त्या निवड याद्या प्रसिद्ध होतील, त्यानंतर लेखी होईल, आन्सर की येईल, नंतर फायनल कट ऑफ लागेल, final cut off, D V, medical, joining, ह्या लय मोठ्या गोष्टी आहेत, लक्षात ठेवायचं. पुढे तीन तीन महिने जातील, चार चार महिने जाणार, लक्षात ठेवा. मग पावसाळा आला, मग सगळ्या गोष्टी आल्या, मग ट्रेनिंग नंतर होणार आहे, ह्या गोष्टी आहेत, लक्षात ठेवायचं. छत्रपती संभाजीनगर कारागृहचं विभागचं निकाल लागून किती महिने झालेत, मुलं सुद्धा त्रासलेले, लक्षात ठेवायचं. पण ह्या गोष्टीमुळे त्यांना सुद्धा वेळ होतोय.
सो एकमेकांवरती सगळ्या गोष्टी डिपेंडिंग आहेत. जेवढं इकडे वेळ होईल तेवढं तिकडे वेळ होणार आहे, कारण की ट्रेनिंग सेक्शनला किंवा ट्रेनिंग सेंटरला जोपर्यंत स्ट्रेंथ असते ती स्ट्रेंथ जोपर्यंत भरत नाही तोपर्यंत कोणत्याही पद्धतीनं त्यांचा जो हे आहे ट्रेनिंग पिरियड आहे तो सुरू होत नाही, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं या गोष्टी एकमेकांवरती डिपेंडिंग आहेत. लवकरात लवकर या गोष्टीसाठी आपल्याला प्रयत्न करायचा आहे. लवकरात लवकर सर्वांनी एकत्र यायचं आहे, मात्र जेणेकरून येणाऱ्या काही दिवसांमध्ये म्हणजे पंधरा जानेवारीच्या दरम्यान आपल्याला हल्ला बोल करावा लागेल. लवकरात लवकर सगळ्या सूचना तुम्हाला मी देतोय त्या पद्धतीनं पुणे कारागृहचा जो ग्रुप आहे त्या ग्रुपवरती सगळ्यांनी एकत्र या. त्याच पद्धतीने इथं सुद्धा दोन महत्त्वाचे ग्रुप आहेत टेलिग्रामवरती, ते सुद्धा या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. ते जाऊन तुम्ही ते दोन्ही सुद्धा ग्रुप जॉईन करून घ्यायचा आहे, जेणेकरून तुम्हाला इतर सुद्धा माहिती अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये भेटून जाईल. तो सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना मी विनंती करतोय की सर्वांनी एकत्र या, एकीच्या बळावरती आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. मी तुमच्या सोबत आहे जोपर्यंत ग्राउंड चालू होत नाही आणि ग्राउंड सुरू झाल्यानंतर सुद्धा लेखी असेल आणि फायनल सुद्धा सगळे अपडेट तुम्हाला अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये भेटून जातील. सो चॅनलवर नवीन असाल तर लवकर पटकन सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच अपडेट तुम्हाला अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये भेटून जातील. सर्व विद्यार्थ्यांना पुणे कारागृहाच्या ग्राउंडसाठी मी शुभेच्छा देतोय. लवकर लवकर आजपासून व्हिडिओ बघितला ते बघितला तर पटकन जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनलवरती एकत्र यायचं आहे. तो सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतोय. मी इथं थांबतोय, तोपर्यंत धन्यवाद.